नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, maharashtra C E T सेलकडनं M B B S B D एसचा पहिला राऊंड जो ऑलरेडी जाहीर झालेला आहे आणि आता विद्यार्थी व पालकांच्या वतीनं पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे त्या ठिकाणी जाऊन रितसर फीज भरून ॲडमिशन घेण्याची जी लगबग आहे किंवा जी तयारी आहे ती आता पालकांच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं सुरू झालेली आहे. परंतु नेहमीप्रमाणे या प्रवेश प्रक्रियेमध्ये जो मुख्य अडथळा येतो तो म्हणजे बऱ्याचदा कॉलेजच्या वतीनं कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तरी फुल फीजची मागणी होते. आता आपल्याकडून अनेक विद्यार्थी आपल्याकडे विविध कॅटेगरीचे आपल्याकडे एनरोल होते, त्यांची आपण पहिल्या राऊंडमध्ये प्रक्रिया केली, अनेकांना त्यामध्ये ॲडमिशन्स मिळालेले आहेत. परंतु विशेष करून प्रायव्हेट जे M B B S colleges असतात किंवा प्रायव्हेट बी डी एस कॉलेजेस असतात त्यातील काही कॉलेज मात्र विद्यार्थी व पालकांना फुल फीसच्या मागणीची डी डी फुल फीसच्या डी डीची मागणी करतात. जरी विद्यार्थ्यांना कॉलेज अपग्रेड करायचं असेल तरीही ते फुल फीस भरा म्हणतात आणि मग बऱ्याचदा अशा कॉलेजला फुल फीस भरावी लागते म्हणून विद्यार्थी पालक ते कॉलेज सोडून देतात आणि याची कुठेही वाच्यता होत नाही, याची कुठेही कंप्लेंट होत नाही. त्यामुळं कॉलेज जे आहे ते अशा पद्धतीनं विद्यार्थी व पालकांना सातत्यानं त्रास देत असतं. याला कुठेतरी आपल्याला काहीतरी याला नियम असावेत. या संदर्भानं ऑलरेडी एफ आर एनं फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी जिथं बघू शकतो आपण शुल्क नियामक प्राधिकरण यांच्या संदर्भानं जे ते ऑलरेडी दोन हजार पंचवीसच्या संदर्भानं काही सर्क्युलर रिलीज केलेले होते, जे मी आपण आपल्याला तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आता. त्याच्या संदर्भात आपण व्यवस्थित व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत. हे बघा, ही एक नोटीस होती ज्याच्या संदर्भामध्ये आपण ऑलरेडी बोललेलो आहे की कॉलेजने डिपॉझिट म्हणून किती अमाऊंट वगैरे मागावी या संदर्भामध्ये ह्या गाईडलाईन होत्या आणि याच्यामध्ये हॉस्टेल कुठेही कंपल्सरी करता येणार नाही हे सुद्धा त्या ठिकाणी कॉलेजला सूचना देण्याच्या संदर्भाने एफ आर एकडून हे पत्र आलेलं होतं. त्या ठिकाणी जर कुणी अशा पद्धतीची अडवणूक करत असेल तर त्याची तक्रार तुम्ही करू शकता अशी सुद्धा गाईडलाईन जे तर त्या ठिकाणी जे तर एफ आर एच्या वतीनं जी इथे देण्यात आलेली होती. आता तरीही काही कॉलेजेस जे आहेत ते विद्यार्थी व पालकांना फुल फीची मागणी करतायत, तर याला काय पर्याय असू शकतो? तर याला सोपा पर्याय आहे मित्रांनो, जे की तुमच्या हातामध्ये तुमचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरूनच तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचं उत्तर जे ते सापडता येऊ शकतं. तर या ठिकाणी बघा, हे ॲक्च्युली एफ आर एचं होम पेज आहे फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीचं आणि इथं खाली गेल्यानंतर आपल्याला इथं ए दोन एक लँडलाईन नंबर आणि एक मोबाईल नंबर दिलेला आहे, सोबतच एक ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. तर जर एखादं कॉलेज तुम्हाला फुल फीची मागणी करत असेल तर तुम्ही या ईमेल I डीवर जो तो रीतसर मेल करू शकता. तुम्ही तुमची तुम्हाला जी येणारी अडचण आहे ती तुम्ही त्या ठिकाणी शेअर करू शकता. So F R A dot G O V M H at the rate Gmail dot com या ईमेलवर तुम्ही मेल करा. सोबतच हा जो मोबाईल नंबर दिलेला आहे eight eight two eight seven eight six two six four या मोबाईलवर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जे तर फोन करून तुमची तक्रार दाखल करता येते. याशिवाय हा लँडलाईन नंबर पण आहे. तर मित्रांनो, आज कदाचित हा नंबर रिसीव्ह होणार नाही कारण आज पंधरा ऑगस्ट आहे, परंतु सोमवारी तुम्ही या नंबरवर निश्चितपणे जो आहे संबंधित जे कॉलेज आहे जे तुम्हाला फुल फीची मागणी करते त्यांच्याबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी जे ते तक्रार दाखल करता येईल. अकोल्याचं एक डेंटल कॉलेज आहे, त्या ठिकाणी जे ते फुल फीची मागणी होतीये. विद्यार्थ्यांनी सांगितलंय की आम्ही एस सी बी सी कॅटेगरीतनं येतो किंवा आम्ही ए रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतो, तरीही तुम्हाला पूर्ण अमाऊंटचा डी डी द्यावा लागेल अशा पद्धतीची मागणी जी कॉलेजकडनं होतीये. खरं तर हे गैर आहे, कारण शासनाने सांगितलंय की तुम्ही ऍडमिशन घेताना शिष्यवृत्ती वगळून जी फीस उरते तेवढीच फीस भरून तुम्हाला ऍडमिशन घ्यायचंय, तरीही कॉलेजकडनं पूर्ण फीसची मागणी होते. खरं तर हे फार मोठा विद्यार्थी व पालकांसाठी अडचणीचा विषय आहे. सो ज्यांना ज्यांना अशा पद्धतीची अडचण येत आहे मित्रांनो, तर तुम्ही निश्चितपणे या दिलेल्या नंबरवर आणि दिलेल्या मेलवर संबंधित कॉलेजची तक्रार दाखल करा. याशिवाय अप्पर लिमिट आणि इतर बरेचसे टाइम टू टाइम जे गाईडलाईन आहे त्या या एफ आर एच्या वेबसाईटवर असतात. त्या संदर्भामध्ये आपण वेळोवेळी व्हिडिओ पोस्ट करतच असतो. आता ही रिसेंटली आलेली नोटीस आहे, तेरा ऑगस्टची नोटीस आहे ॲक्च्युली. शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या शुल्क प्रस्तावाच्या पूर्वतयारीबाबत. तर याचा एक <clears throat> वेगळा विषय होऊ शकतो, त्याचा वेगळा व्हिडिओ आपण करू. तुर्तास ज्या ज्या मुलांना फीसची पूर्ण फीची मागणी होते अशा विद्यार्थ्यांनी जे तर या दिलेल्या नंबरवर आणि दिलेल्या मेलवर आपली अडचण जी आहे ती शेअर करावी. बऱ्याचदा पहिला राऊंड असल्यामुळे काही विद्यार्थ्यांना वाटेल आपण फ्री एक्झिट घेऊ, पुढच्या राऊंडमध्ये जाऊ. तर या संदर्भानं जर कुणीच बोललं नाही तर मग हे कॉलेज जे आहे ते येणाऱ्या काळात पुढे सुद्धा विद्यार्थी व पालकांना अडचणीत आणतात. त्यामुळं कुणीतरी बोललं पाहिजे. तुम्हाला फ्री एक्झिट घ्यायची तुम्ही नक्की घ्या, परंतु तुम्ही तुमच्या रजिस्टर्ड मेलहून जो तुम्ही महाराष्ट्राच्या मेडिकलच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत वापरलेला जो ईमेल I D आहे त्या ईमेल I डीहून तुम्ही ही तक्रार जे आहे ते दाखल करा. त्यामध्ये तुम्हाला काही मेन्शन करायचं नाही, तुमचं नाव मेन्शन करा, तुम्ही कोणत्या कॅटेगरीत बिलॉंग करता ते मेन्शन करा आणि तुम्हाला किती फीसची मागणी होती. नियमाप्रमाणे दहा टक्के फीस जर भरायची समजा मुलींच्या केसमध्ये तर ती पंचवीस तीस हजार रुपये होते, पण तुम्हाला जर तीन लाखाचा डी डी मागण्यात येतोय, अडीच लाखाचा डी डी मागण्यात येतोय तर त्याची फक्त लेखी तक्रार तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. आणि जर तुम्ही तक्रार केली तर निश्चितपणे कॉलेज तुम्हाला स्वतः बोलून घेऊन दहा टक्के फीस भरून घेऊन तुमचं ऍडमिशन करून घेईल. कारण कॉलेजला स्ट्रिक्ट सूचना आहे की रिझर्व्ह कॅटेगरी कोणती असेल तर त्या मुलांना, विशेषतः मुलींना फक्त दहा टक्के फीस भरून प्रवेश द्यावा. आणि <clears throat> मुलांच्या केसमध्ये S C, S T, N T, V J N T, S B C कॅटेगरीमध्ये सुद्धा सेम रूल आहे. ओबीसी मुलं, ई डब्ल्यू एसची मुलं आणि जनरल कॅटेगरीची मुलं त्यांना मात्र मग त्या ठिकाणी ओबीसी, ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीला पन्नास टक्के फीस आहे मुलांच्या केसमध्ये आणि जनरलमध्ये तर पूर्ण फीस भरावी लागते. सो ज्यांचा जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे फीस मागत असतील तर काही अडचण नाही. नव्वद टक्के कॉलेज या गोष्टीला सहकार्य करतात, परंतु पाच दहा टक्के कॉलेज जे ते मुलांची पालकांची जे तर हॅरसमेंट करतात. म्हणून एक महत्त्वाची अपडेट आहे, या नंबरवर तुम्ही तुमची तक्रार दाखल करा. तुम्ही असं मनात आणू नका की आपण तक्रार दाखल केल्यानं काय होणार आहे. तर मला एकच सांगायचं आहे की कुणाला तरी पाऊल उचलावं लागेल. आणि आता समजा मी कंप्लेंट केली तर मी कंप्लेंट करून उपयोग नाही. तुम्ही रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहात, तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे, तुमच्याकडे त्या कॉलेजचं अलॉटमेंट लेटर आहे, हे सगळं तुम्ही त्या मेलला अटॅच करा. जो रजिस्टर्ड ईमेल I D होता तुमचा त्या ईमेल I डीवरून तुम्ही ही तक्रार करा. निश्चितपणे आपण केलेल्या तक्रारीची दखल घेतली जाईल आणि आपल्याला दहा टक्के जी काही नियमाप्रमाणे जी फीस असेल आपली ती फीस भरून आपल्याला ॲडमिशन दिलं जाईल. सो ज्याला ज्याला ही अडचण येते अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी नक्की तक्रार दाखल करा. हे तक्रार दाखल करण्याचं सत्र जर चालू झालं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तुमचे ॲडमिशन प्रक्रिया सुखकर होईल, सोयीची होईल आणि विना अडथळा पार पडेल. म्हणून आता कुणाला तरी पावलं उचलावी लागेल. ज्यांना ज्यांना अशी अडचण आली कृपया मेल नक्की करा. ज्यांना मेल करणं शक्य नसेल त्यांनी कृपया कॉल करून संबंधित कॉलेजच्या संदर्भातली तक्रार फरेला करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला या अडीअडचणी येणार नाही. सगळ्यांसाठी विनंती आहे की जर अडचण येते तर नक्की कंप्लेंट करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.